श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला संकष्टी चतुर्थीनिमित्त हरित संदेश देणारी अनोखी आरास साकारली गेली. तब्बल 21 प्रकारच्या ताज्या व आकर्षक भाज्यांचा नैवेद्य बाप्पाला दाखवण्यात आला. पहाटे स्वराभिषेकातून गायनसेवा अर्पण केल्यानंतर लाडक्या बाप्पाला महाअभिषेक आणि गणेशयाग अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील मंदिरात करण्यात आले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं संकष्टी चतुर्थीनिमित्त मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सकाळी डॉक्टर सुनील काळे, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यासह ट्रस्टचे विश्वस्त पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. गायिका कृपा किरण नाईक व सहकाऱ्यांनी पहाटे स्वराभिषेक सादर केला. मेथी, कोथिंबीर, शेपू, करडई, चवळई, बीट, लाल माठ, लाल व पांढरा मुळा, आंबाडी, पुदिना, कांदापात, कढीपत्ता, चुका, चाकवत, लाल राजगिरा, गवती चहा अशा विविध भाज्या मांडण्यात आल्या. तब्बल 2000 गड्ड्यांमधून साकारलेली ही आरास पाहण्यासाठी व बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. मार्केट यार्डातील फळभाज्या आणि पालेभाज्यांचे आडतदार राजेंद्र सूर्यवंशी यांनी सजावट केली. यासाठी प्रकाश ढमढेरे, नितीन जामगे यांचे सहकार्य लाभले, तर सरपाले बंधू यांनी आरास तयार करण्यासाठी मदत केली. वर्षभर कष्ट करून शेतकरी तयार करीत असलेल्या पालेभाज्या बाप्पाच्या चरणी अर्पण झाल्याने शेतकरी सुखी राहो अशी प्रार्थनाही यावेळी करण्यात आली.
नमस्कार, मी कृपा किरण नाईक. मला खूप सुंदर वाटतं आहे, खूप कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं आहे, कारण दगडूशेठ मंदिर गणपती मंदिर हलवाई ट्रस्ट तर यांनी इतकं सुंदर नियोजन स्वराभिषेक या कार्यक्रमाचं केलं आहे आणि या निमित्ताने प्रत्येक कलाकाराला आता दर चतुर्थीला सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी 3 ते 4:30 या वेळेत बाप्पासमोर आपली कला सादर करता येते आहे. हे प्रत्येक कलाकाराचं खरंच महत्भाग्य आहे असं मला वाटतं आणि त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानते आणि झालेली सेवा गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करते.
नमस्कार. एको अहम बहुस्याम, तत्व एक आणि मग ते विविध रूपाने नटतं, पण न्युमरॉलॉजिकल ऑर्डरप्रमाणे एकाचे दोन, दोनाचे तीन असा प्रकार आहे तो. तर एक गुरुतत्व स्थूलामध्ये गुरु आणि शिष्य या जोडीने नटतं, याला अध्यात्मामध्ये नरनारायणाची जोडी म्हणतात. तर आज चतुर्थीच्या दिवशी जवळजवळ मी याला गाभाराच म्हणतो, तर गाभाऱ्यामध्ये बसून तो साक्षीभावामधनं पाहणारा, न दिसणारा पण मूर्तीमधनं साकार झालेला, त्याच्या साक्षीमध्ये ह्या मंडपामध्ये एक गुरुशिष्य जी परंपरा आजच्या काळामध्ये फक्त संगीत आणि नृत्य या दोन क्षेत्रात तरी जे अजून जी टिकून आहे ती परंपरा, त्या परंपरेचा सुंदर आविष्कार इथं घडत होता आणि त्या त्या सोहळ्याचा फक्त साक्षीभावातून मी आनंद लुटला आणि काय सांगू. आणि हे सगळं दगडूशेठ आणि त्यांचे संपूर्ण इतके वर्ष त्याचे गण आहेत हे सगळे. सो माझ्याकरता गणगणागणात बोते हा जप नाही आहे. तुम्ही सगळे गण आहात आणि तुमच्या माध्यमातूनच हा गणांचा ईश काम करतो आणि हे त्याचं कार्य एवढे वर्ष चाललं आहे आणि अशा तऱ्हेची एक वेगळी घटना आज घडली आणि ती मला बघायचं सौभाग्य मिळालं. धन्य हो, धन्य ते तुम्ही सगळे गणेशाचे गण. धन्यवाद.
जन्मोजन्मीची ओळख आपुली पुन्हा एकदा भेट दे, पुन्हा एकदा भेट दे, भेट दे, भेट दे, भेट दे, भेट दे रे मंदारा तरुवरा मोहरी, मंदारा तरुवरा मोहरी, मोहरी.